अनिल भुसारी यांची गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली सयाजीराव गायकवाड महाराज अध्यासन समितीवर निवड. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, संत आणि महामानवांच्या विचारांचे अभ्यासक, त्यावर लेखन करणारे आणि व्याख्यानाच्या माध्यमातून त्यांचा विचार जनमानसापर्यंत पोहोचवण्याचे काम करणारे तुमसर नगरीतील आणि सध्या मराठा सेवा संघाचे विभागीय अध्यक्ष असलेले अनिल भुसारी यांची गोंडवाना विद्यापीठ गडचिरोलीच्या महाराजा सयाजीराव गायकवाड महाराज अध्यासन समितीवर त्यांची सदस्य म्हणून निवड करण्यात आलेली आहे. गोंडवाना विद्यापीठ गडचिरोलीचे कुलसचिव डॉक्टर अनिल हिरेखन यांनी पाठवलेल्या पत्रकात अनिल भुसारी यांच्यासह बाबा भांड आणि इतर बारा सदस्यांची निवड करण्यात आलेली आहे. विद्यापीठाच्या अध्यासन समितीवर त्यांना महाराष्ट्रातील ज्येष्ठ साहित्यिक आणि महान विचारवंत बाबा भांड यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळाली. ही तुमसर आणि भंडारा जिल्ह्याकरिता आनंदाची बाब आहे. महाराजा सयाजीराव गायकवाड महाराज अध्यासन समितीवर अनिल भुसारी यांची निवड झाल्याबद्दल त्यांचे मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती यांच्यातर्फे त्यांचे अभिनंदन करण्यात आले. त्यांनी या निवडीचे श्रेय विद्यापीठाचे सिनेट सदस्य डॉक्टर दिलीप चौधरी यांनी विद्यापीठाच्या प्रशासनास दिलेले आहे. अशाच काही नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.